Pahalgam निसर्गाचं सुंदर ठिकाण, पण नुकतंच तिथे एक भीषण हल्ला झाला. 26 निरपराध लोकांचे बळी गेले आणि सगळा देश हादरला. आज प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, आता युद्ध व्हावं का? भावना उसळल्यात, पण वास्तव काय सांगतं? काश्मीरमधील या दहशतवादी घटनेमुळे सोशल मीडियापासून ते वृत्तवाहिन्यांपर्यंत युद्धाच्या चर्चांनी जोर धरलाय. पण खरंच या घटनेमुळे दोन्ही देश युद्धाच्या दिशेने जात आहेत का? जर युद्ध झालं तर कोण बाजी मारेल? पाकिस्तानकडे भारताशी दीर्घकाळ टक्कर देण्याची ताकद आहे का? ज्या अणुबॉम्बच्या बळावर pakistan भारताला धमकावतोय तो खरंच भारतासाठी त्रासदायक आहे का? युद्ध झाल्यास जग कोणाच्या बाजूने उभं राहील? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 1947 मध्ये पाकिस्तानने काश्मीरवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय सैनिकांनी त्यांना पळवून लावलं. 1965 मध्ये त्यांनी युद्ध सुरू केलं. त्यांना वाटलं भारत कमकुवत आहे, पण लाल बहादूर शास्त्रींनी लाहोरच्या दारात तिरंगा फडकवला. 1971 मध्ये भारताने पाकिस्तानचे दोन तुकडे केले. 93,000 सैनिकांनी आत्मसमर्पण केलं आणि त्यातून बांगलादेशची निर्मिती झाली. 1984 मध्ये पाकिस्तानने सियाचीनवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला, पण ऑपरेशन मेघदूतने भारताने त्यांना हुसकावलं. 1999 मध्ये परवेज मुशर्रफने आपल्याच पंतप्रधानाला फसवून काश्मीरात घुसखोरी केली. भारताने त्यांना डोंगरांवरून खाली ढकललं. त्या युद्धात pakistan आपल्या सैनिकांच्या प्रेतांनाही नाकारत होता. त्यानंतर पाकिस्तानने कधीही थेट युद्ध केलं नाही. पुलवामा, उरी, संसद, ताज हॉटेल, पहलगाम यांसारखे हल्ले दहशतवाद्यांना पाठवून केले गेले. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू नदीबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला. यामुळे pakistan अस्वस्थ झालाय. त्यांच्याकडून खूप गोंगाट सुरू आहे. ते भारताला स्पष्ट धमक्या देत आहेत की पाणी रोखलं तर हे युद्धाचं पहिलं पाऊल ठरेल. pakistan म्हणतंय की पाणी बंद केलं तर भारताचा श्वास कोंडू, काश्मीरच्या नद्यांमध्ये रक्त वाहील. बिलावल भुट्टो तर म्हणाले की सिंधू नदी आमची आहे, एकतर पाणी वाहील किंवा रक्त. पण भारत, pakistan आणि संपूर्ण जगाला माहिती आहे की युद्ध झालं तर त्याचा निकाल काय असेल. वास्तवाची सुरुवात होते ती आर्थिक स्थितीपासून. भारताची अर्थव्यवस्था 3.5 ट्रिलियन डॉलर्सची आहे, म्हणजे 3.5 लाख कोटी डॉलर्स. तर पाकिस्तानची फक्त 376 अब्ज डॉलर्सची. म्हणजे भारताची अर्थव्यवस्था ही पाकिस्तानच्या 10 पट आहे. यावरूनच समजतं की भारत दीर्घकाळ युद्ध लढू शकतो, पण pakistan नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पाकिस्तानच्या लष्कराचं बजेट भारताच्या रेल्वेच्या बजेटपेक्षाही कमी आहे.
सैनिकांबद्दल बोलायचं तर भारताकडे 14.5 लाख सक्रिय सैनिक आहेत, जी जगातील चौथी मोठी सेना आहे. pakistan कडे फक्त 6.5 लाख सैनिक आहेत. भारताचं संरक्षण बजेट 80 अब्ज डॉलर्सच्या आसपास आहे, तर pakistan चं 7.8 अब्ज डॉलर्स, म्हणजे भारताच्या तुलनेत 10 पट कमी. त्यातही pakistan चा पैसा IMF, चीनच्या कर्जावर आणि अनुदानांवर अवलंबून आहे. pakistan ज्या अणुबॉम्बच्या जोरावर आमच्याकडे वेगवेगळे अणुबॉम्ब आहेत, त्याबाबत एक गोष्ट मान्य करावी लागेल की अणुयुद्ध झालं तर ते भयंकर विनाशकारी असेल. पण जर pakistan ला वाटत असेल की अणुशक्तीमुळे ते बलवान आहेत, तर त्यांना हे समजलं पाहिजे की भारताची रणनीती, साधन संपत्ती आणि पुनर्जननाची क्षमता खूप जास्त आहे. pakistan कडे हे नाही. pakistan ला फक्त एकच मित्र आहे आणि तोही त्यांचा भ्रम आहे. भारताची आंतरराष्ट्रीय कूटनीती खूप मजबूत आहे, त्यामुळे pakistan च्या धमक्या हास्यास्पद वाटतात. त्यांच्या देशात अन्न, वीज, पाण्याचा तुटवडा आहे आणि ते भारताशी युद्धाची भाषा करतात. स्वतःचा देश सांभाळण्याची ताकद नसताना भारताशी युद्ध जिंकण्याची गोष्ट करतात. पण वास्तव वेगळं आहे आणि इतिहास याचा पुरावा देतो. भारत हा शांतताप्रिय देश आहे. अणुशक्ती विकसित केल्यानंतर अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं होतं की भारत नो फर्स्ट यूज धोरणावर विश्वास ठेवतो. पण जर भारतावर हल्ला झाला तर प्रतिहल्ला करण्याची ताकद देखील भारताकडे आहे. कूटनीतीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आज जग भारताच्या पाठीशी आहे. अमेरिका, रूस, फ्रान्स, इस्रायल, जपान हे भारताचे मित्र आहेत. pakistan कडे फक्त चीन आहे. पण खरंच चीन हा pakistan चा मित्र आहे का, की चीन pakistan चा फक्त उपयोग करून घेतोय, हा मोठा प्रश्न आहे. pakistan FATFच्या ग्रे लिस्टमध्ये अडकलेला आहे आणि जागतिक समुदाय त्यांना दहशतवादी देश मानतो. काश्मीरमधील स्थानिक लोकही आता pakistan विरुद्ध बोलत आहेत. पहलगामच्या हल्ल्याचा ते निषेध करतायत. रस्त्यावर तिरंगा घेऊन भारताच्या समर्थनार्थ उभे आहेत. जर युद्ध झालं तर pakistan कडे दीर्घकाळ लढण्यासाठी पैसा, साधन संपत्ती, सैनिक किंवा रणनीती नाही. काही आठवड्यातच त्यांची लष्करी ताकद संपेल. अभिनंदन प्रकरणातही pakistan च्या संसदेत त्यांच्या नेत्यांनी कबूल केलं की भारताच्या दबावामुळे त्यांना अभिनंदनला सोडावं लागलं. हीच वास्तविकता आहे. pakistan ने हे समजून घ्यावं की ज्या देशाचे गोदाम रिकामे आहेत, विमानं जुनी झाली आहेत, अर्थव्यवस्था कंगाल आहे, तो भारतासारख्या लष्करी महासत्तेला आव्हान देऊ शकत नाही.
भारत सहनशील आहे, पण स्वाभिमानाशी तडजोड करणार नाही. जर pakistanने चूक केली तर pakistanला त्याचे परिणाम भोगावे लागतीलच. दरम्यान या सर्व घटनेबद्दलचं तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. pakistan खरंच युद्धाचा मार्ग निवडेल का आणि याला भारत कशी रिॲक्शन देईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसंच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.